नमस्कार बांधवांनो, इथं आपण लातूर नगरीमध्ये आहोत. बघू शकतोय ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशनचे समाजसेवक, समाजसुधारक या ठिकाणी कशा पद्धतीची सेवा करतात, निरपेक्ष भावनेनं, निरपेक्ष भावनेनं बघू शकता. फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, समाजसेवक हे खरे लातूर भूषण आहेत, हे खरे लातूर भूषण आहेत. बघू शकता, इथं पाहू शकता कशा पद्धतीची स्वच्छता चालू आहे, स्वच्छता चालू आहे आणि सर्व कार्यकर्ते अतिशय तनाने मनाने काम करतायत, निरपेक्ष भावनेनं काम करतायत आणि खरं म्हणजे यांच्यापासनं आदर्श घेण्याची गरज आहे. हे मला वाटतं हे खरे लातूर भूषण आहेत, हेच खरे महाराष्ट्र भूषण आहेत, महाराष्ट्र भूषण आहेत. गलेलठ्ठ गलेलठ्ठ पगारी घेणाऱ्या अधिकाऱ्यापेक्षा आणि मोठमोठी भाषणं ठोकणाऱ्या लोकप्रतिनिधींपेक्षा यांचं कार्य, यांचं कार्य, यांचं कार्य कितीतरी महान आहे, कितीतरी मोठं आहे. खरं म्हणजे यांना प्रोत्साहन देण्याची गरज आहे. यांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात करण्याची गरज आहे, गरज आहे, गरज आहे. जाणून घेऊया यांच्या कार्याबद्दल, यांच्या कार्याबद्दल. तर सर, हा जो उपक्रम चालू आहे त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या आणि आपल्या ग्रीन वृक्ष फाउंडेशन बद्दल देखील माहिती द्या.
फेसबुक लाईव्ह पाहणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार, सुप्रभात. रात्री लातूरमध्ये 2:30 ते 4:45 वाजेपर्यंत तुफान असा ढगफुटीसारखा पाऊस झाला. या सकाळच्या रम्य वातावरणामध्ये आमच्या या ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशनचे सदस्य आज स्वच्छता मोहिमेसाठी या अंबाजोगाई रस्त्याच्या दुभाजकात उतरलेले आहेत आणि आपण प्रत्यक्ष पाहू शकता, ही स्वच्छता मोहीम म्हणजे कमीत कमी 5 ट्रॅक्टर यांनी दुभाजकातून गवत कापून काढलंय, केर कचरा काढलाय, दारूच्या बाटल्या काढलाय, हॉटेलच्या लोकांनी जो व्यावसायिक लोकांनी या ठिकाणी आणून टाकलेला कचरा आहे तो सगळं बाहेर काढून हा सबंध दुभाजक आम्ही स्वच्छ केला आहे. आज आमचे हे सगळे टीमचे सदस्य 1942 दिवस, मी 3 वेळा रिपीट करतो, 1942 दिवस, तिसऱ्यांदा बोलतो 1942 दिवस अखंड अविरतपणे दररोज एकही दिवस सुट्टी न घेता आम्ही या लातूर जिल्ह्यासाठी झाडं लावणं, झाडांचं संगोपन करणं, झाडांना टँकरनं पाणी देणं, शहरातील दुभाजक स्वच्छ करणं, जनजागृती प्रबोधन हे कामे आम्ही अखंडपणे आम्ही करत आहोत. आमच्या या टीममध्ये समाजातील प्रत्येक स्तरातील व्यावसायिक, नोकरदार, जॉबवाला, टीचर, प्रोफेसर असे सगळे व्यक्ती आहेत आणि आलेल्या सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपलं सुद्धा मी अभिनंदन करतो. आपण आमच्या या कार्याची दखल घेऊन आपण फेसबुक लाईव्ह करून समाजाप्रती आमचं काम आपण दाखवत आहात. खूप खूप आम्ही आपले आभारी आहोत.
ओके सर, thank you, धन्यवाद. तुमच्या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा सर. Okay, thank you.
तर खरं म्हणजे हा उपक्रमाला सर्वांचा पाठिंबा, उत्स्फूर्त पाठिंबा मिळणं गरजेचं आहे. या कार्याचा प्रचार आणि प्रसार होणं गरजेचं आहे आणि यांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे, गरजेचं आहे. सुंदर लातूर, स्वच्छ लातूर, रोगराई मुक्त लातूर ठेवण्यासाठी ग्रीन लातूर फाउंडेशनचे हे कार्यकर्ते, हे समाजसेवक, हे स्वयंसेवक बघा कशा पद्धतीनं लढतायत, झगडतायत, काम करतायत, मेहनत करतायत. खरं म्हणजे मोठमोठ्या पगारी घेऊन कामचुकारपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांनी देखील अंतर्मुख होणं गरजेचं आहे, अंतर्मुख होणं गरजेचं आहे. शासनाच्या सर्व सुविधा घेणाऱ्या, मग मोठमोठ्या पगारी घेणाऱ्या, सर्व सुविधा घेणाऱ्या, मोठमोठी भाषणं ठोकणाऱ्या, बोलगेवड्या लोकप्रतिनिधी देखील यांच्याकडनं आदर्श घेण्याची गरज आहे, आदर्श घेण्याची गरज आहे. बघू शकता कशा पद्धतीनं काम चालू आहे, किती सुंदर आणि मोठं काम चालू आहे. ही पाहू शकता, ही पाहू शकता घाण. घाण करणं सोपं आहे, पण घाण स्वच्छ करणं किती अवघड आहे. आणि घाण स्वच्छ करून आपल्या लातूर शहराला रोगराई मुक्त ठेवण्याचं काम, सुंदर स्वच्छ ठेवण्याचं काम, प्रदूषण रहित ठेवण्याचं काम ग्रीन लातूर फाउंडेशनचे हे महान असे योद्धे समाजसेवक करतात. ही खूपच
या टीममध्ये डॉक्टर आहेत. आमच्या या टीममध्ये डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, CA आहेत, टीचर आहेत, प्रोफेसर आहेत, शॉपकीपर आहेत, बँकेचे मॅनेजर आहेत. सगळ्या समाजातील लोक येतात, शहर स्वच्छतेसाठी आपलं काम करतात.
Okay okay, thank you, thank you. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, अभिमानास्पद उपक्रम आहे आणि या उपक्रमाची प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे, खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे, कारण हेच खरे लातूर भूषण आहेत, हेच खरे समाजसेवक महाराष्ट्र भूषण आहेत, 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 आहेत. Thank you, thank you, thank you.